नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांवर कडक कारवाई करा, मनसे अध्यक्ष raj thackeray मागणी. पहलगाम हल्ल्यानंतर मनसैनिक काश्मीर पर्यटनाला जाणार, संदीप देशपांडेंची माहिती. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा महाराष्ट्र सैनिकांकडून निषेध. मनसेच्या इशाऱ्यानंतर राज्य शासनाचा हिंदी सक्तीचा निर्णय मागे. मुंबईत मनसेकडून प्रति महानगरपालिका सभागृहाचं आयोजन. मनसे नेते अनिल शिदोरेंनी सांगितली पक्षाच्या पुढील पाच वर्षांची उद्दिष्टे. नाशकातील रखडलेली विकास कामं सुरू करा, मनसेचं निवेदन. सिंहगड रस्त्यावरील उड्डाण पूल वाहतुकीसाठी खुला करा, मनसेची मागणी. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. यामध्ये निष्पाप नागरिकांचा बळी गेला. या हल्ल्यातील दहशतवाद्यांवर कडक कारवाई करा, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी केली आहे. केंद्र सरकारनं या हल्लेखोरांचा आता असा बंदोबस्त करावा की या हल्लेखोरांच्या पुढच्या दहा पिढ्यांना ते आठवून सुद्धा थरकाप उडायला हवा, असं म्हणत raj thackeray कारवाईची मागणी केली आहे. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर गेल्या काही दिवसात काश्मीरमध्ये उजळू लागलेलं पर्यटन पुन्हा ठप्प होण्याची भीती वर्तवली जाऊ लागली. मुळात असल्या दहशतवादी हल्ल्यांमुळे काश्मीरचं जनजीवन उद्ध्वस्त होऊ नये, तिथल्या नागरिकांच्या हाताला काम मिळायला हवं, तिथं रोजगार उपलब्ध व्हायला हवा, यासाठी तिथलं पर्यटन जगणं गरजेचं आहे, अशा भावनेतून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी काश्मीर पर्यटनाला जाणार असल्याची माहिती मनसेचे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी दिली आहे. सोबतच देशातील नागरिकांनीही मनसेच्या या उपक्रमाला साथ देऊन काश्मीरमधील पर्यटन जगवण्यासाठी हातभार लावावा, असं आवाहन संदीप देशपांडेंकडून करण्यात आलंय.
दहशतवाद्यांचा मनसुबा आहे की ह्या सगळ्यामध्ये पर्यटन खलास झालं पाहिजे काश्मीरचं, काश्मीरचे लोक बेरोजगार झाले पाहिजेत, जेणेकरून ते पुन्हा या दहशतवादाकडे वळतील. हा जो त्यांचा डाव आहे तो उधळून लावायचा असेल तर मला असं वाटतं देशभरातल्या सगळ्या लोकांनी यावेळेला दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस जेवढं शक्य होईल तेवढं काश्मीरचं पर्यटन केलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही पुढाकार घेतोय. <coughs> आम्ही मनसेचे पदाधिकारी सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही काश्मीरला येणार आहोत, तुम्ही आम्हाला तारीख सांगा, साधारण पाच महिन्यानंतर कुठली तारीख, जसं तुमचे अरेंजमेंट्स होऊ शकतात त्याप्रमाणे आम्हाला पैसे सांगा, आम्ही पैसे भरू. काश्मीरचं पर्यटन जगलं पाहिजे आणि दहशतवादाला उत्तर हे या पर्यटन हे आम्ही देणार आहोत. काश्मीरमध्ये जी चांगली परिस्थिती आहे ती आम्ही बिघडू देणार नाही. आमच्या काश्मीरी बांधव भगिनींच्या पाठी हा अख्खा देश ठामपणे उभा आहे, हा संदेश पाकिस्तानपर्यंत पोहोचला पाहिजे.
पाकिस्तानी दहशतवाद्यांनी काश्मीरमधील पहलगाममध्ये भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. या हल्ल्याच्या विरोधात राज्यात ठिकठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं हल्ल्याचा निषेध करण्यात आला. यावेळी पाकिस्तानी झेंडे जाळून महाराष्ट्र सैनिकांनी आंदोलनं केली.
राज्यात पहिलीपासून हिंदी शिकवण्याची सक्ती राज्य शासनानं नव्या शालेय धोरणात लादली होती. या सक्तीला मनसे अध्यक्ष raj thackeray आणि महाराष्ट्र सैनिकांनी कडाडून विरोध केला. सरकारनं घेतलेल्या या निर्णयाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं राज्यभर राळ उठवत आंदोलनं उभारली. त्यानंतर अखेर महाराष्ट्र सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकांच्या निवडणुका गेली अनेक वर्ष रखडलेल्या आहेत. अशा परिस्थितीत नागरिकांच्या समस्या मांडण्यासाठी आणि त्या सोडवण्यासाठी कोणताही स्थानिक लोकप्रतिनिधी कार्यरत नाही. हीच बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुंबई शहराच्या वतीनं प्रति महानगरपालिका सभागृहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभागृहाच्या माध्यमातून मुंबईतील स्थानिक समस्यांवर चर्चा करण्यात आली आणि या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यात आलं. विशेष म्हणजे मनसेनं आयोजित केलेल्या या उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन सर्व पक्षीय नेत्यांना करण्यात आलं होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अनिल शिदोरे यांनी पक्षाची पुढील पाच वर्षांची उद्दिष्ट काय याचं सविस्तर विश्लेषण केलं. पुढील पाच वर्षात महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यावर आणि राज्यातील नागरिकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात राग निर्माण करणं, या रागाचं विधायक चळवळीत रूपांतर करणं, राजकारणात कर्तबगारांचा सहभाग वाढवणं, राजकारणात महिलांना संधी निर्माण करून देणं, राज्यातील मुलांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देणं, पर्यावरण संरक्षण, राज्यातील शेतकरी आत्महत्या थांबवणं आणि राजकारणात सामान्य नागरिकांचा सहभाग वाढवणं ही उद्दिष्ट ठेवून काम करेल असं अनिल शिदोरे यांनी स्पष्ट केलं. नाशिक शहरातील विविध विकास कामं प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे रखडलेली आहेत. ती कामं लवकरात लवकर पूर्ण करावीत. तसेच येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आवश्यक ती नागरिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं घंटानाद आंदोलन करत नाशिक महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. सिंहगड रस्त्यावरील लाईटचं राहिलेलं काम येत्या दहा दिवसांच्या आत पूर्ण करून विठ्ठलवाडी ते फनटाईम थिएटर उड्डाण पूल वाहतुकीसाठी खुला करावा अशी मागणी करणारं पत्र मनसेच्या शिष्टमंडळाच्या वतीनं पुणे महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आलं. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.